मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता मराठा योद्धा मनोज जरांगे-पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर शिरोळवासियांनी आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवून महाराष्ट्र बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामुळे शहरात आज दिवसभर शुकशुकाट जाणवत होता.
मराठा योद्धा मनोज जरांगे-पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी राज्य शासनाच्या विरोधात पुन्हा एकदा आंदोलन करण्याचा निर्णय घेत आमरण उपोषण सुरू केलं. या आंदोलनाबाबत जनजागृती करण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिरोळ शहरातील व्यापारी, नागरिक, उद्योजकांनी आपले व्यवहार दिवसभर बंद ठेवून महाराष्ट्र बंदला पाठिंबा दिला. शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद होती. त्यामुळं शहरात सर्वत्र सामसूम दिसत होती. गजबजलेले संभाजी चौक, शिवाजी चौक, बसस्थानक परिसर, तहसील कार्यालय या ठिकाणी शुकशुकाट जाणवत होता. दिवसभर रस्त्यावर तुरळक वाहनांची वर्दळ सुरू होती. शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.